हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींचं? तर भावा बहिणीनं संध्याकाळ होत आली, मायरू पप्पा आताशी आले ते कामावरनं. तर बसली होती, म्हणलं चला आपला काय व्हिडिओ तर एक दिवसात नाही एकदाच येतोय, ती पण काढला तर काढला, तर नाही तर नाही काढत. म्हणजे व्हिडिओ बनवू वाटत नाही तर भावा बहिणीनं सध्या तर. पण काय करायचं, बनवणं बी महत्त्वाचं आहे. किती जरी लोक आपल्याला वाईट वक्त बोलले, काय केलं तरी आपल्याला आपलं काम करावं लागतंय. आपल्याला काम करून खाल्ल्याशिवाय आपल्याला जमतंय का भावा बहिणींनो? आपल्याला कोण आणून देणार आहे का? मग आता गेलो होतं सकाळी, काल तुम्हाला सांगते त्यांना दवाखान्यात नेलं, मी पण गेली होती. माझी रक्तलघवी चेक केली भावा बहिणींनो, मला ते अंगावर खाजवून गांधी येते त्या म्हणून. मग मायरोच्या पप्पाला बी तुम्हाला सांगते त्यांची बी BP check केली, परत त्यांना बी एक इंजेक्शन मारलं. त्यांचं दुखतंय वाटतं कुठं पोट हे काय दुखतंय, तर इंजेक्शन BP होता काल त्यांचा 165 आहे ना हो? 167 BP होता भावा बहिणीनं. नंतर तुम्हाला सांगते संध्याकाळचं अचानक काय तर व्हायला लागलं लिमगावला गेल्यानंतर. मग त्यांनी खाजगी दवाखान्यात गेलं. खाजगी दवाखान्यात गेल्यानंतर 180 BP दाखवला. म्हणजे डॉक्टर म्हणलं, म्हणजे इंदापूरचं मोठं मोठं खाजगी दवाखाना दाखवलं त्या डॉक्टरने, इकडं जावा आणि तिकडं जावा. त्यांनी काय म्हणजे BP बघितला आणि म्हणली तुम्ही मोठ्या दवाखान्यात जावा. आता आपल्याकडे एवढं पैसा पैसा येतं का भावा बहिणी? 30-40 हजार दवाखान्यात गेलं म्हणजे 30-40 हजार खिशात थापी ठेवावं लागते तवच दवाखान्यात. आपल्यासारख्यांचं आहे का लाख सांगा. मग त्यांना म्हणलं हे सरकारी दवाखान्यात जाऊ. मायरोज योगिता ताई म्हणत होत्या जाऊ सरकारी दवाखान्यात, चला जाऊ. सरकारी दवाखान्यात त्यांना म्हणलं चला जाऊ, तर नाही म्हणलं बघू रातची रात. तर हातपाय त्यांचं असं मुंग्या आहेत निघत्यात समजा शरीरात भावा बहिणींना, होटबी असं लाटा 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 कापतात वाटतं. मग नेमकं टेन्शननी शुगर वाढल्यावर पण होतं. योगिता ताईला तसंच व्हायचं मागं, आता ह्यांना व्हायला लागलेलं आहे. मग कसलं देवाने भोग लावलेला आहे इथं मागं काय माहिती. एक होस तर एक नीट होस तर एक दुखण्यात पडतंय, एक होस तर दुखण्यात दुसरं पडतंय. आता पोरगी भावा बहिणीनं त्या दिवशी आजारी होती, ती बरी झाली तवर ही पडला आजारी. तरी बी कामाला गेलं होतं आज, नका जाऊ म्हणलं तरी. होय.
नाही कामाला जाऊन काय करायचं बाबा बहिणीनं, झोपलो, झोपून मग बांधली थोडी का व्हायना तेव्हा का पगार आली आपलं 500-600 रुपये आणतो त्यात आपलं माळवं ताळवं.
आज आठवड्याचा बाजार आहे भावा बहिणीनं.
काय अगं बाय कामावून आलोय मी.
मला कॅडबरी आणायची.
काय नाही.
कामावर आल्या तिला कॅडबरी आणि
आता मोठ्या दवाखान्यात जायला लावलंय भावा बहिणीनं, छातीची पट्टी काढायला लावली या.
एवढी एवढी कॅडबरी आणायची.
बीपी त्यांचा लेवल हे होतोय, हाय होतोय.
180 बीपी झालता रात्री.
हाय बीपी.
तरी पण काय केलं, जेवलो आणि बघा हित म्हणजे दुखतंय असं, हितनं हे पोट हिथं असं दुखतंय बघा हिथनं मागं पाटल्या मागं.
कॅडबरी आणायची नाही एवढी एवढी.
मुतखड्याचे दुखतं तसं.
बरं दळणं घेऊन येतो मी आणि मग बाजारला जातो.
बर बर, गव्हाचा आहे आणि ज्वारीचा आहे. भाऊजीनं म्हणायचं त्यांनी ठेवले आहे भाऊजीनं आणून.
बरं बाजारचं काम.
बर बर, काय नाही जास्त आणायचा बाजारवर. मायरा मायरा भावा बहिणीनं तिचा चांगला हात असा होतोय बरं का, म्हणजे चांगला लिहिताना वाचताना वाचता एवढं हे नाही, पण लिहायला त्यांना तिला समजा हात असा वळतोय, समजा हात समजा लिहिते, 12 खडी लिहिते, 1 2 लिहिते, ABCD लिहिते, समजा लिहायला यायला लागले तिला. आता वाचनाचं बी तिला मी घरी आली की शाळेतनं तिचं वाचन घेत असते भावा बहिणीनं थोडंफार. मी पण मला वेळ टायमिंग म्हणजे घरातल्या कामाने झालं की मी बी तिला घेऊन बसते असा अभ्यास ही करत. तर मायरा आपली खेळकड आहे मैदाळ, तुम्हाला सांगते, खेळत मिळत तिचं चाललं असते खेळ, लक्ष देत नाही एवढं ह्याच्यावर अभ्यासावर. तरी मॅडम म्हणते समजा येतंय तिला लिहायला येतंय, नाहीतर आता जी तुम्हाला सांगते तिच्या बरोबरची पहिलीला अंगणवाडीतनं पहिली लेकरं गेले त्यांना पेन्सिल बी धरता येत नाही नीट. तर आता हिला लिहायला वाचायला ही एवढं म्हणजे मी शिकवते घरी, शाळेत शिकते, शाळेला लावायची भावा बहिणीनो, काय करायचं. तर सकाळपासून योगिता ताई आणि भाऊजी तुम्हाला सांगते फिरते ती इकडं तिकडं तिकडं इकडं, पैसा कमवायला भावा बहिणीनं काय ना काय आपलं डोकं चालवून पैसा कमवायचं असं चाललंय त्यांच्या डोक्यात नाही. तर माशाचा बिझनेस टाकावा असं त्यांचं म्हणणं होतं योगिता ताईंचं. तर गेले होते भाऊजी आणि ती दोघं जण आणि आमची थोरली जाऊ सर साईडला तिकडे झोक्याला झटकून
कशाचा होता?
झटकून त्याला सर.
कशाचा?
तर भावा बहिणीनं गेली होती माशाचा बिझनेस, म्हणजे मासं आणलं त्यांनी 10-15 किलो आणि तिकडं बसल्यात. आज आठवड्याचा बाजार म्हणल्यानंतर तिथं मासं विकायला बसले. तसं बी उद्या आषाढी एकादशी आहे भावा बहिणींनं, मग काय त्यांचं माशाचं होतंय काय माहिती, खपत्यात का नाही समज
मी माशाचं कालवण कर.
जात्याला. तसं काय म्हणणं नाही भावा बहिणीनं, कसं आहे जी खाणार आहे ती खातं, एकादस असं नाही तर काय असं, जे खाणार आहे त्या तोंडाला हात लावता येतं का त्याच्या तोंडातनं ओढून घ्यायला येते भावा बहिणी, जे खायचं आहे ते खाते. आज आठवड्याचा बाजार आहे म्हणल्यानंतर निमगावात जाऊन बसलेले आहे ती तिथं विकायला मासं. मग बघू आता ती जर परवडा म्हणजे नवीन नवीन कसं असतं, नवीन नवीन त्रास होतो, म्हणजे नवीन नवीन एवढं बिझनेस आपला चालायला अडचण येते आणि जसं जसं ते रेळत जाईल तसं तसं ती बिझनेस आपला सुरळकीला लागतो. मग आता पहिल्यांदा तानातान होणार भाऊ बहिणीनं त्यांची बी हे होतं.
मग परत एक वळखीनं पाळखीनं येतात आपली मासं घ्यायला, हे करायला, म्हणजे आपला बिझनेसची वाढ होती. असं त्यांचं डोक्यात चालू आहे भाऊ बहिणीनं. आता मायरूच्या पप्पाला बी म्हणलं आपलं घर बसीच कुठला तर बिझनेस करा, तर ती म्हणतात आपल्याला भांडवलच येईना कुठनं, तर कसं करायचं. मग आता भावा बहिणीनं भांडवल महाग झालं होतं, पण ती काय राहिलं नाही, आपलं गेलं. गाडीचा खर्च किती मोठा केला भावा बहिणीनं. परत आणखी कशाला म्हण लागत नाही, दवाखाना आहे तर दुखणे आहे ती भाणे आहे ती, खाणं पिणं आहे, पैसा पुरतोय का? यायला एक वाट आहे पण जायला 17 वाटा आहे त्या भावा बहिणीनं. कुठल्या वाटानं कसा पैसा जातो हे कळत बी नाही. मग आता मायरूच्या पप्पाला तर म्हणलं बघू बी आपण पण एक म्हणजे घर बसा बिझनेस कुठला नाही कुठला करू. बघू आता हाय ती 4 दिवस कामं भावा बहिणीनं, ते रानाची कामं बी करायची. लगी लगी हात हात घरचा बिझनेस असतो ती लगी लगी ती बी सुरळगीला लागत नाही भावा बहिणीनं. आपली नवीन नवीन चालू असताना थोडी घट आपली बी होती. काय झालं? येड भूताई असं लाडाला येतं कवा नाही कवा. तेरा साथ है कितना प्यारा तू मुझको तो लगना है चोरा, तू मोठा चोर ग, तू चोर हाय ग, तू चोर हाय ग. तर भावा बहिणीनं मायरा ABCD मॅडमनं काय शिकवलं आज?
A B C D D D.
आलं मायरूचं पप्पा दळण घेऊन.
काय कुठलं दळण आणलं होतं काय?
नाही, त्या योगिता ताईने आणलं होतं त्यांचं.
आणि किती भाजी म्हणले पैसे नाही दिलं त्याचं.
मला काय माहिती आता त्यांचं आणलेलं दळण दिलं का नाही, आपलं दिलं का?
ते मला म्हणले की म्हणले तुझंच होतं काय ते दळण, म्हणलं नाही म्हणलं मग.
आमचं कशाला म्हणावं रोजच असतं. योगिता ताईने आणलं होतं म्हणायचं गहू दळून.
हा.
अहो रोख आणला असेल त्यांनी, कशाला उधार ठेवते ती तर.
त्याने नाही ते पैसे दिले तिथे.
होय, आल्या योगिता ताईला विचार. हे पा
बरं जाता ती पिशवी दे. बघू पिशवी.
जेवाय करतो आता मग. सकाळी कांदा पोहा खाल्यात ते भूक लागल आता.
जरा बोलावले भावा बहिणी.
तर मित्रांनो, का आणलेला हाया
आठवड्याचा बाजार नाही दळण घेऊन आलो.
आठवड्याचा बाजार नाही आणलाय, किराणा बाजार केलेला आहे, पण राहिलंय आपलं फक्त माळवं आणायचं. तर हो का दळण आणलेलं आहे, ज्वारीचं एक गव्हाचं एक दळून आणलेलं आहे, कारण की आल्या वेळेसच बाजार भरलेला होता. किराणा आणायचा आहे. हो काय मायरू चाललोय आता बाजारला.
अव तिला एक वही आणि हे घेऊन या, सीसी पेन्सिल.
काय ग?
शिसू पेन्सिल.
सीसी पेन्सिल खोडलं बघ.
बरं चालतंय, आणतो आणतो. तर मित्रांनो, लावलंय डॉक्टरनी मोठ्या दवाखान्यात जायला. आता कुठला आजार झाला काय कळाना गड्या.
काय दुखलंय तर पेडलंय काय, एक झालं की एक, एक झालं.
तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
तुमच्याकडे येऊ का किराणा आणाय?
घेतो सर्वांनी काळजी. Bye bye.
अगं बाया.